नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, केवळ मराठी माणसाचा स्वाभिमान जपण्यासाठी स्थापन झालेल्या शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत उभी फूट टाकली आणि गद्दारीचा कलंक स्वतःवर लावून घेतला. आता फडणवीस सरकारनं त्याच शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाराष्ट्रावर हिंदी भाषा थोपवण्याचे प्रयत्न चालवलेले आहेत. खुद्द दादा भुसे यांना हे सगळं मराठी विरोधी राजकारण आहे हे कळत नसेल असं नाही, पण अर्थातच त्यांनाही वरून येणारे आदेश हे पाळणं बंधनकारक असावं. म्हणूनच हिंदीच्या विषयावर ते अजूनही गुळणे घेऊन आहेत. एकनाथ शिंदे हे स्वतः बाळासाहेबांचा वारसा चालवणारी सेना म्हणून स्वतःच्या पक्षाचा वारंवार उदो उदो करतात, पण हिंदीच्या आक्रमणाविरुद्ध मात्र ते आज अवाक्षर बोलायला तयार नाहीत. मित्र, बाळासाहेबांच्या शिवसेनेचा जन्म झाला तोच मुळात महाराष्ट्रीयन स्वाभिमान आणि मराठी बाणा घेऊन. शिवसेना हे संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाचं अपत्य आहे आणि म्हणूनच मराठी माणसाचं हित जपणं हेच शिवसेनेचं अंतिम उद्दिष्ट राहिलेलं होतं. हा खरा इतिहास आहे. सुरुवातीच्या काळात शिवसेना जी वाढली ती केवळ मराठीचा मुद्दा घेऊन. त्या काळात मुंबईत परप्रांतीयांचे लोंढेच्या लोंढे दाखल होत होते, तेव्हा दाक्षिणात्य लोकांचं प्रस्थ मुंबईत वाढत चाललेलं होतं. मुंबईतले सारे लहान मोठे व्यवसाय हे दाक्षिणात्यांच्या हाती गेले आणि मुंबईतला मराठी माणूस दुर्लक्षित व्हायला सुरुवात झाली. तेव्हाच शिवसेनेनं बजाव पुंगी हटाव लुंगी हा नारा दिलेला. तेव्हापासूनच मराठी माणसांसाठी आणि मराठी भाषेसाठी लढणारी संघटना म्हणून शिवसेनेचा झपाट्यानं विस्तार झाला. मुंबईतला सारा मराठी माणूस शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला. आपली आन बान आणि शान म्हणजे शिवसेना आहे हे तेव्हा मराठी माणसांना ओळखलं आणि शिवसेना ही अस्सल मराठी लोकांची लढाऊ संघटना म्हणून पुढे आली. शिवसेनेचा आणि मराठीचा संबंध असा ऐतिहासिक आणि जीवाभावाचा पूर्वी होता तसाच तो आजही आहे. आज त्याच शिवसेनेचा वारसा सांगणारे आणि बाळासाहेबांच्या नावाचा जयघोष करणारे लोक हे सरकारात आहेत, पण ते जणू मराठीचा आपला कुठलाच संबंध नसावा असं गुळगुळीत धोरण स्वीकारून बसलेले आहेत. थेट प्राथमिक शिक्षणात हिंदी घुसडल्यामुळं पुढे होणाऱ्या परिणामांची एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कदाचित कल्पना नसावी, कारण एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मुळात शिक्षणाशी फार काही संबंध आहे किंवा असेल अशी त्यांची कीर्ती नाही. त्यामुळेच हिंदीच्या या प्रस्तावित आक्रमणाचा मुद्दा तेवढ्या गांभीर्यानं त्यांनी घेतलेला नसावा.
मित्र, प्राथमिक शिक्षणात मातृभाषा अनिवार्य असावी आणि ज्ञानभाषा म्हणून इंग्रजीचा स्वीकार करावा, त्याशिवाय इतर कुठलीही एक भारतीय भाषा शिकवली जावी असं नवीन शैक्षणिक धोरणानं सुचवलेलं आहे. हे शैक्षणिक धोरण आणताना तिसरी भाषा ही केवळ हिंदी आणि हिंदीच असू शकेल या हिशोबानं हे धोरण केंद्र सरकारनं स्वीकारलेलं आहे. खरं तर या धोरणानं देखील तिसरी भाषा म्हणून हिंदी मुळीच कुठेही अनिवार्य केलेली नाही. फक्त हिंदी शिकवली जावी ही शिफारस केलेली आहे किंवा तसं सूचित केलेलं आहे. पण महाराष्ट्र सरकार मात्र हिंदी शिकणं जणू अनिवार्य करण्याचा पवित्रा घेऊन आहे. महाराष्ट्र सरकारचं हे हिंदी प्रेम राज ठाकरे यांनी पहिल्याच तडाख्यात धुडकावून लावलं. राज ठाकरे यांचं आजवरचं राजकारण पाहिलं तर मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्या स्वाभिमानाच्या संदर्भात त्यांनी कधीही कुठलीही तडजोड केल्याचं आपण आजवर पाहिलेलं नाही. उलट मुंबईत जे परप्रांतीय येतात ते आपल्यासोबत आपल्या भाषा घेऊन येतात आणि त्यांच्या भाषा आणि त्यांची संस्कृतीही आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करतात. हा त्यांच्यासाठी संतापाचा विषय आहे. मुंबईत येणाऱ्या उत्तर भारतीय लोकांबद्दलची त्यांची मतं ही तेवढीच आक्रमक आहेत. हिंदी भाषकांचं जे प्रस्थ मुंबईत निर्माण झालं त्याच्या विरोधात त्यांनी अनेकदा टोकाच्या देखील भूमिका घेतल्या. त्यासाठी आपल्या राजकारणाचाही बळी त्यांनी अनेक वेळा दिलेला. असं करताना पॉवरफुल हिंदी भाषकांचा रोष त्यांनी ओढवून घेतला. आता पुन्हा एकदा त्यांनी हिंदी विरोधात दंड थोपटले आहेत. महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये हिंदी शिकवून तर दाखवा, कसे शिकवतात मी पाहतो, या भाषेत त्यांनी सरकारला अक्षरशः सुनावलेलं आहे. राजांच्या या पवित्र्यानं महाराष्ट्र सरकार हादरलं. सुरुवातीला हिंदी अनिवार्य असेल असं ठासून सांगणारं सरकार एक पाऊल मागे हटलं. हिंदीचा पर्याय घ्यावा किंवा अन्य कुठलीही भारतीय भाषा स्वीकारावी असं आता सरकार म्हणताय. पण महाराष्ट्रातलं सरकार हे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. एखाद्या विषयावर कुणी काही आक्षेप घेतले, हरकती नोंदवल्या तर सरकारनं खरं तर थंड डोक्यानं अशा हरकतींचा विचार करायचा, संबंधितांशी बोलायचं आणि मध्यम मार्ग काढून शांततेनं प्रश्न सोडवायचा, हे खरं तर सरकार चालवण्याचं तंत्र. पण तसं केलं तर सरकार लोकांपुढे झुकलं असा संदेश जातो, आपला राजकीय अहंकार दुखावतो. म्हणून मग आपल्याला जे करायचं ते हळूच मागच्या दारानं करायचं, ही फडणवीस सरकारची कार्यशैली. आता हिंदी प्रकरणातही सरकारनं हिंदी अनिवार्य नाही असं म्हटलेलं असलं तरी त्याच वेळी तिसरी भाषा म्हणून साधारणतः हिंदी असेल असं या संदर्भातल्या GR मध्ये म्हटलेलं आहे.
म्हणजेच सरकार हिंदीचा आपला आग्रह सोडायला कुठेही तयार नाही. आता हिंदीशिवाय दुसरी कुठलीही भारतीय भाषा शिकायची असेल तर त्या भाषेचे प्रत्येक तुकडीत किमान 20 विद्यार्थी असावेत तरच त्या भाषेला शिक्षक मिळेल अशी अट घालण्यात आलेली. विद्यार्थी कमी असतील तर त्यांना ऑनलाईन शिक्षण दिलं जाईल असा पर्याय सरकारनं दिलेला आहे. खरं तर आपल्या सगळ्या प्राथमिक शाळा या प्रामुख्यानं खेड्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये पसरलेल्या आहेत. या ठिकाणी असलेलं शिक्षणाचं एकूण सगळं नेटवर्क आपण लक्षात घेतलं तर ऑनलाईन शिक्षणाचं हे आश्वासन कुठल्या प्रकारे फोल ठरेल आणि ते आश्वासन कसं खोटारडं आहे हेच आपल्या लक्षात येऊ शकतं. याचाच अर्थ तिसरी भाषा म्हणून विद्यार्थ्यांनी हिंदीचाच स्वीकार केला पाहिजे हा आग्रह सरकारनं अजूनही सोडलेला नाही. देवेंद्र फडणवीस हे मुत्सद्दीग्रस्त आहेत. त्यांच्याकडे कुठल्याही विषयावर युक्तिवाद हे तयार असतात. एखादा मुद्दा इकडून तिकडे कसा फिरवायचा हे त्यांच्या इतकं आत्मविश्वासानं करणं कुणालाही जमणार नाही. साक्षात शेतकरी कर्जमाफीसारखा संवेदनशील आणि गंभीर प्रश्नही ते असाच टोलवून लावतात. आता कर्जमाफी योग्य वेळी करण्यात येईल असं कुठल्याही शास्त्रात न बसणारा युक्तिवाद त्यांनी आज ठोकून दिलेला आहे. शिक्षणातल्या हिंदीबद्दलही त्यांची भूमिका अशीच निसरडी आहे. नव्या शैक्षणिक धोरणानं सुचवलेलं त्रिभाषक सूत्र हे शिक्षण आणि भाषा तज्ज्ञांना मान्य नाही, कारण एकाच वेळी 3 भाषा शिकणं हे लहान मुलांसाठी कठीण असेल आणि त्यामुळं मुलांचा भाषिक गोंधळ होण्याची शक्यता उद्भवू शकेल असं त्यांचं म्हणणं आहे. आपली मातृभाषा आणि ज्ञानभाषा म्हणून इंग्रजी या दोन भाषा असल्या की तेवढं मुलांसाठी पुरेसं असल्याचं तज्ज्ञ म्हणतात. पण तसं असलं तरी सरकारनं मात्र हिंदीतून शिक्षण पुढे रेटण्याचा प्रकार सुरूच ठेवलेला आहे. याचं कारण अर्थातच RSSची सांस्कृतिक विचारधारा आहे. त्यांना सारा देश हिंदी, हिंदू, हिंदुस्थान या सूत्रामध्ये गुंफण्याची घाई झालेली आहे. संघाच्या शाखेमध्ये बाल स्वयंसेवक हा महत्त्वाचा घटक मानला जातो, कारण या संस्कारक्षम वयात मुलांच्या मनावर हिंदूंचं शौर्य, पावित्र्य आणि महात्म्य ठसवणं हे सोपं जात असतं. म्हणूनच सनातन भारतातली शुद्ध भाषा म्हणून साऱ्या देशानं हिंदी स्वीकारावी हा संघाचा अट्टहास आहे. थेट प्राथमिक शिक्षणापासून हिंदीचं महत्त्व मुलांवर बिंबवता आलं तर तरुण वयापर्यंत मुलांचं परिवर्तन हे अस्सल आध्यात्मिक हिंदूंमध्ये घडवून आणता येईल. या हिशोबांना हिंदीचं हे थोपवणं आहे.
माध्यमिक शिक्षणातल्या इतिहासाच्या पुस्तकात यापूर्वीच मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यात सुरुवातीपासूनच्या दिल्ली सल्तनतीच्या इतिहासाला मोठी कात्री लागलेली आहे. महात्मा गांधींच्या संदर्भातील माहितीमध्ये कुणातरी माथे फिरूने गांधींची हत्या केली असं सांगण्यात आलं. जगानं महात्मा म्हणून गौरवलेल्या गांधींची हत्या करणाऱ्या गोडसेचं नाव तिथून टाळण्यात आलेलं आहे. म्हणाला सरकारनं नवीन शैक्षणिक धोरण आणलं, पण प्रत्यक्षात हे नवीन शैक्षणिक धोरण म्हणजे केवळ हिंदू विचारधारा विद्यार्थ्यांच्या मनात बिंबवणारं धोरण आहे. हा प्रमुख हेतू नजरेसमोर ठेवून धोरण आखण्यात आलेलं आहे. त्यानुसार आणण्यात आलेलं हे त्रिभाषिक सूत्र पश्चिम बंगाल, केरळ आणि तामिळनाडू या राज्यांनी सपशेल धुडकावून लावलेलं आहे. खरं तर तशीच हिंमत महाराष्ट्र सरकारनं दाखवायला हरकत नव्हती, पण भाजपाचा खरा जनाधार हा हिंदी भाषकांमध्ये आहे हे ध्यानात ठेवून हिंदीचं नव्यानं तुष्टीकरण सध्या सुरू झालेलं आहे. महाराष्ट्र सरकारात एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन बडे नेते आहेत. त्यांच्यापैकी कुणीही हिंदीच्या या प्रस्तावित आक्रमणाबद्दल काहीही बोललेलं नाही. अजित पवार यांना भाषा वगैरे बाबतीत फारसा रस असण्याची शक्यता नाही, पण शिवसेनेच्या मराठी मुशीतून घडलेल्या शिंदे यांनी तरी हा विषय अधिक गांभीर्यानं घ्यायला हवा होता. कारण मराठीचं संगोपन, संवर्धन आणि संरक्षण करण्याची निसर्गदत्त जबाबदारी ही त्यांच्या शिवसेनेची आहे. सध्याच्या मराठी हिंदी वादात परिणामकारक भूमिका बजावण्याची शक्ती आज केवळ त्यांच्याकडे आहे. तेच जर काही बोलणार नसतील तर आधीचा गद्दारीचा कलंक झेलणाऱ्या एकनाथ शिंदेंवर आता मराठी द्रोही नेता असा नवीन लौकिक त्यांच्या नावावर जमा झाल्याशिवाय राहणार नाही. ते शिंदे यांना परवडणार आहे का? मित्र हो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं ते जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा ही विनंती. ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावं ही विनंती. नमस्कार.